आपले वडील जर म्हातारे झाले तर आपण वडिलांना सोडू का?
हा
नाही सोडणार.
हा
हीच एक भावना आमच्या जुन्नरकरांच्या मनात आहे आणि त्यामुळं आम्ही अजित पवारांवर गद्दारीचाच शिक्का नक्की शंभर टक्के, का ज्यांनी उतारवयात पवार साहेबांना सोडलं त्यांच्यावर नक्की शंभर टक्के ते गद्दारच.
हा. एकनाथ शिंदे तर म्हणतात त्यांची खरी शिवसेना.
आता त्यांची ते म्हणतात का सर्वे त्यांची आहे.
हा.
पण आम्ही उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहे.
एकनाथ शिंदेबद्दल काय वाटतं तुम्हाला मग?
आता ते चोराचोरीचं राजकारण चालू आहे, तर काय करणार आहे आता आपण?
हा,
महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आणायचंय, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री करायचा आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामधून महाविकास आघाडीचा उमेदवार सत्यशील दादांच्या रूपाने निवडून जाणं गरजेचं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना, शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, Congress पक्ष असू द्या, सगळ्यांनी ठरवून टाकलंय.
आमची घोषणा एकच, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी वाजवा आता तुतारी. आम्ही तुतारीवाले नाही, पण आम्ही उद्धव साहेबांचे कट्टर आहे.
बरोबर.
हा, पण आता आहे ना इथं एकनिष्ठ्याची तुतारी वाजवू आम्ही.
आपण आलोय पुण्याच्या Junnar भागातील Otur या गावात. इथं एक अ, मोठी सभा आहे Sharad Pawar यांची. आपण त्या सभेला जाणार आहोत. अ, हा जो मतदारसंघ आहे तिथे एक महत्वाचा संघर्ष पाहायला मिळतोय, तो म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी Congress Sharadchandra Pawar या गटामध्ये. अ, अजित पवार गटाकडून अर्थातच अतुल बेनके हे इथले उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आधी Congress मध्ये असलेले आणि नुकतंच अ, राष्ट्रवादी Sharadchandra Pawar क- अ, पक्षात प्रवेश शेर- केलेले Satyashil Sherkar हे उमेदवार आहेत. अ, Satyashil Sherkar इथं बऱ्यापैकी अ, म- एक वेल नोन नाव आहे, अ, प्रसिद्ध नाव आहे आणि अर्थातच अ, Congress मधून ही जागा Congress ला अ, गेली नाही आणि त्यानंतर शेरकर यांनी अ, राष्ट्रवादी Sharad Pawar या गटाची मुलाखत दिली या पक्षाची आणि त्यांना हे तिकीट मिळालेलं आहे, इथून उमेदवारी मिळालेली आहे. तर आपण त्यांच्याशीही गप्पा मारणार आहोत आणि त्यांचे जे मतदार आहेत या मतदारसंघातले त्यांचं काय मत आहे, अ, इथं कोणते प्रश्न आहेत आणि अ, Satyashil Sherkar यांच्याबद्दल त्यांच्या काय भावना आहेत आणि त्याचसोबत रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे जे स्लोगन आहे त्याचा किती प्रभाव आपल्याला बघायला मिळतोय आपण पाहूया.
नामदेव जोशी.
नामदेव जोशी.
जोशी. हा, जोशीवाडी.
अच्छा, तुमचं?
राहुल जोशी.
राहुल जोशी.
हो.
तुम्ही काय शेती करता?
हो, शेती.
अच्छा, कुठं गाव काय?
जोशी मांडवे.
कोपरे मांडवे. कोपरा मांडवा हा.
कोपरे मांडवे. अच्छा, या मतदारसंघात येतं का?
मांडवे मांडवे आणि जोशीची वाडी.
हो, Junnar मतदारसंघ.
Junnar मतदारसंघात येतं. काय काय कुठल्या अं, भाज्या घेऊन आले तुम्ही?
हे फरशी आहे, वाटाणा आहे, राजमा आहे.
अच्छा, वाटाणा राजमा घेऊन आले तुम्ही. मग आता शेतमालाला भाव आहे का आता?
नाही, आता फरशी अडीचशे तीनशे रुपये जाते.
अडीचशे तीनशे. कितीला जायला पाहिजे?
हा, अं, कमसे कम पाचशेच्या वरून तर जायला पाहिजे, तेव्हा परवडते ते.
बर, तेव्हा परवडतं. तुम्हाला खर्च किती येतो?
आ, खर्च आता तसा पाहायला गेलं तर खत ते सगळं धरून वीस हजारच्या पुढे जाते.
हा, आणि मग पैसे किती सुटतात?
नाही सुटत नाही. आता गोणी मागे पंधराशे रुपये सुटतात, पन्नास किलोचे गोण.
हा.
मग सुटत नाही ना काहीच, मजुरी पण सुटत नाही. चारशे रुपये अं, रोज आहे माणसाला, तर दोन माणसाला एक गोण काढायला जाते दिवसभर.
बर. मग आता तुम्हाला महिन्यातनं किती अं, खेपा होतात?
आता तसं जर पाहायला गेलं तर दोन तीन दिवसांनी एकदा तोडायला लागते ते.
दोन तीन दिवसातनं.
हा.
मग काहीच इन्कम काय होत नाही त्यातनं?
नाही, काहीच नाही.
काहीच होत नाही.
नाही.
मग आता सरकार जे आता आहे त्या सरकारच्या कारभारावर खुश आहे का तुम्ही?
हा. नाही.
नाही?
नाही.
काय काय वाटतं तुम्हाला?
बाजारभाव द्यायला पाहिजे ना त्यांनी.
बाजारभाव द्यायला पाहिजे.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्याकडे प्यायला पाणी नाही कोपरा मांडव्याला.
मग आता ते म्हणतात प्यायला पाणी नाही.
हा, आता सध्या दादा दोन चार दिवसच झाले पाऊस उघडून, तरी पण प्यायला पाणी नाही.
बर. बापरे.
आमचे एक कंत्राटदार होता आमच्याकडं.
बर.
आमची टाकी होती पियाची, ती आगोटी पाण्याच्या टायमाला त्यांना ढसळून टाकली खाली आणि ती उकारली नाही, काय नाही पाण्याची.
बर. बर.
आज लोकांनी पाणी पियाला नाही. आज आम्ही मोर्चा आणणार आहे जर असं नाही जर झाला तर.
बर.
हे
आता पाऊस उघडून दोन चार पाचच दिवस झाले, ते कम कमसे कम आठ दिवस, तरी पण आताच प्यायला पाणी नाही आम्हाला.
बर. हा, प्यायला पाणी नाही. आणि मग काय
नाही,
एकदम
आजूबाजूला इरिगेशनचं वगैरे काहीच नाही?
काहीच नाही, सुविधाच नाही पाण्याची.
काहीच नाही, काय नाही, एकदम दुष्काळी भाग आहे.
सुविधाच नाही.
नाही.
बर.
मग आतापर्यंत टिपवणीचं जे पाणी होतं त्याच्यावर आम्ही अं, केलं ऍडजस्ट, पण मग आता त्यांनी अं, करायला पाहिजे ना आम्हाला पण सहकार्य.
बर. बर. मग आता ते म्हणतात की आम्ही लाडकी बहीण योजनेतनं पंध- पंधराशे रुपये देतोय की सगळ्यांना, मग तेवढं बास होत नाही का?
नाही ना, आता तुम्हाला सांगतो पंधराशे रुपये देऊ दे त्यांनी, पण तेल वाढले, डाळी वाढल्या, त्याच्यात अं, सगळे ऍडजस्ट होऊन गेले ना, त्याचे एक एकूण एकच झाले.
हा. हा.
पियाचं पाणी नाही जर लाडक्या बैला करता काय?
तेच पैसे आमचेच पैसे आम्हाला आले.
पियाचं पाणी नाही लाडक्या बैला करता काय?
मग आता यावेळेस मतदान कुणाला करणार आहे?
ते नाही
आता तर नाही, तसं काही बोलू शकत नाही आम्ही, कारण जेव्हा येईल वेळ तेव्हा आम्ही आमचं करू.
ठरवलेलं नाही. बर. बर.
सांगता येतं नाही पाणी.
पण मग तुम्हाला काय वाटतं, आता हे पक्ष त्यांनी फुटले, हिंदुत्व हे मुद्दे तुम्हाला महत्वाचे वाटत नाहीत का?
तसं वाटतंय, पण तुम्हाला सांगतो आता एकही उमेदवार हा ठाम नाहीये एकाच पक्षात.
हा.
मतदान एकाला करायला का ते दुसरीकडे पळतंय, त्याला केलं का ते इकडे येते.
बर. मग आता मतदान करताना तुम्ही कुठले मुद्दे लक्षात घेणार? काय मुद्दे?
नाही, आता आमच्याकडे अजून तर काही कोणीच काही केलेलं नाही, आमदार ना खासदार ना कोणीच नाही.
नाही. हा, मग तुमच्या मागण्या काय असणार?
आमची महत्वाची मागणी पाणी पुरवठा.
पाणी.
हा, आता आले आम्हाला प्यायला पाणी नाही.
हाली पाणी पिया नाही.
हा, आणि अजून काय?
अं, शेतीला मालभाव.
शेतीला मालभाव आणि शिक्षण वगैरे?
हा, शिक्षण झालेलं आहे माझं आणि अं, मी आता शेतीच करतोय शहर.
हा, पण मग नोकऱ्या उपलब्ध आहेत का?
नाही ना, ने- नोकऱ्या उपलब्ध नाही, त्याच्यामुळे शेती करायची वेळ आली.
हिंदुत्वाचा मुद्दा किती महत्वाचा वाटतो?
नाही आहे ना, वरती केंद्रात नरेंद्र मोदीच पाहिजे.
अच्छा, केंद्रात मोदीच पाहिजे.
यांनी सत्तर पंच्याहत्तर वर्ष राज्य केलं, काय केलं? काश्मीर हे केलं, काय धगधग चालू होती.
अच्छा, हम्म, बर, मग महाराष्ट्रात पण तो महत्वाचा आहे.
त्यांचे निर्णय भारीच. ना महाराष्ट्रात नको ते, महाराष्ट्रात नको, विरुद्ध पार्टी पाहिजे ना, नाही तर काय उपयोग मग.
महाराष्ट्रात नको. अच्छा अच्छा.
चोरी करण्यात त्याला अक्कल लागते. एखादी गोष्ट उद्ध्वस्त करण्यात त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथे अक्कल नाही, अक्कल लागत नाही, ज्याची अक्कल ज्याला होत नाही, त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये Junnar तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझा आग्रहाने सांगणे.
आपण मगाशीच अ, Satyashil Sherkar यांच्या अ, सभेमध्ये होतो. आपण सभेतली काही क्षणचित्र पाहिली, तिकडच्या लोकांशी आपण गप्पा मारल्या, त्यांचे मतदार, त्यांचे कार्यकर्ते काय म्हणतात हे पाहिलं. आता आपण थेट बोलतोय Satyashil Sherkar यांच्याशी. अ, ते राष्ट्रवादी Congress Sharadchandra Pawar या पक्षाचे उमेदवार आहेत अ, Junnar च्या Otur मतदारसंघातून. तर welcome indie journal तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
तर आत्ताच तुम्ही एवढी जोरदार सभा पाहिली, आम्ही पण पाहिली, Sharad Pawar स्वतः आले होते आणि त्यांनी पाहिलं. कसं वाटतंय? पहिली गोष्ट तर तुम्हाला प्रतिसाद बघून काय वाटतंय?
नाही, नक्कीच तुम्ही पाहिलं असेल तर Junnar तालुक्यातले खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी लोक आली होती, शेतकरी आले होते. तर मी तर म्हणाल ती विजयाची सभा होती. आणि नक्कीच Junnar तालुका हा सातत्याने शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारा तालुका आहे. सातत्याने स पवार साहेबांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे. आणि त्यामुळं साहेबांवर प्रेम असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी आले होते.
पण मग जो प्रतिसाद समोरून येत होता, तुम्हाला असा आत्मविश्वास वाटतोय स्वतःच्या विजयाबद्दल?
हो हो, नक्कीच नक्कीच. आत्मविश्वास म्हणजे फक्त आता वाट बघायची की निकाल कधी लागतोय.
अच्छा, असं तुमचं अनालिसिस आहे त्याचं.
हो.
अ, Sharad Pawar, अ, तुम्ही या पक्षात यायच्या आधी अर्थात Congress मध्ये होता आणि तुम्ही अ, नुकतंच Sharadchandra Pawar या पक्षात आलेला आहात राष्ट्रवादी Congress मध्ये, तर हा निर्णय एकतर का घेतलात, हा भाग अ, हा झाला. आणि दुसरं असं समजा विरोधकांचं म्हणणं असेल की हे सोयीस्कर भूमिका झाली, तर याला काय उत्तर असेल तुमचं?
नाही, कसं आहे, विरोधकांची ती ते म्हणू शकतात की सोयीस्कर भूमिका आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं की मी Congress पक्षात असताना Congress पक्षाचे आमची तीन पिढ्या झाल्या त्या Congress पक्षामध्ये काम करते आणि ते काम करत असताना या हा पुणे जिल्हा आदरणीय पवार साहेबांचा पुणे जिल्हा आहे, जे पवार साहेब महाराष्ट्राचा आणि देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेतात.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या पुणे जिल्ह्यातून आम्ही काम करतो त्यावेळेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशानुसारच काम करतो किंवा त्यांच्या बरोबरीने काम करतो.
हम्म.
आणि Junnar तालुका म्हणजे जे तालुक्यातली जनता आणि जनतेबरोबर आम्ही, आमचं शेरकर कुटुंबच आदरणीय पवार साहेबांच्या मानणारा हा आमचा परिवार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळं सातत्याने Congress पक्षात असताना सुद्धा आदरणीय पवार साहेबांचे सूचनेनुसारच या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी काम करत आलेलो आहे. आणि ज्या वेळेला ह्या सगळ्या घटना घडल्या, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सगळे लोक सोडून गेले, त्यावेळेला एक कुठंतरी मनामध्ये पाल चूक चुकली की नाही, यावेळेला काही जरी असलं, पक्ष असला, राजकारण असलं, समाजकारण असलं, काही जरी असलं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना या वयामध्ये खंबीर मनाने आपल्याला त्या ठिकाणी त्यांना आता पाठिंबा दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दृष्टीभावातून मी ते उभा राहिलो. लोकसभेच्या निवडणुका आल्या, त्याच्यामध्ये मी आम्ही अमोल कोल्हेंचं प्रामाणिकपणे काम केलं, सगळ्या गोष्टी केल्या आणि ऑटोमॅटिकली मी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून तयार झालो.
अच्छा. अ, तुम्ही हे जेव्हा कॅम्पेन बिल्डअप करत होता, तुम्ही मतदारसंघात फिरले असाल, तुम्ही स्वतः एका साखर कारखान्याचा अनुभव घेतलेला आहे त्याच्या संचालक पदाचा, आणि अ, तुम्ही या मतदारसंघातच लहानपणापासून वाढलेले सुद्धा आहात, तर अ, या मतदारसंघातले प्रमुख प्रश्न काय वाटतात तुम्हाला?
नाही, नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आजही जर हा Junnar तालुका बघितलं तर पूर्व पूर्व भागामध्ये आणि पश्चिम भागामध्ये पश्चिम भागामध्ये बऱ्यापैकी आदिवासी तो एरिया आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सह्याद्रीच्या रांगांच्या मध्ये आदिवासी तो भाग आहे आणि पूर्व भागा पूर्व भागामध्ये एक पठार आहे, तिथं आजही पाण्याचे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म.
आजही त्या माई भगिनींना तीन तीन चार चार किलोमीटर प्रवास करायला लागतो, डोक्यावरती अंडा घेऊन पाणी आणायला लागतं आणि अशी परिस्थिती त्या भागामध्ये आहे.
हम्म. हम्म.
बिबट आणि मानव संघर्ष रोज आम या Junnar तालुक्यामध्ये खरं तर चालू आहे.
बरोबर.
सातत्याने रोज कुठं ना कुठं तरी पाळीव प्राण्यांवर म्हणा हल्ला होताना दिसतोय, माणसांवर हल्ला होताना दिसतोय. म्हणजे दिसत नाही असं होतच नाही, दिसतो तर शंभर टक्के आणि हल्ले पण होतात.
हम्म. हम्म.
तो प्रश्न एक आहे. पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहे, रस्त्यांच्या संदर्भातले आदिवासी भागामध्ये आजही काही ठिकाणी जाण्यासाठी रस्ते नाही आहेत.
हम्म.
विजेचे प्रश्न आहेत. आम्ही आदिवासी भागामध्ये एका वस्तीवर गेलो होतो तर त्या ठिकाणी महिलांनी सांगितलं लाईट नव्हती आणि ती लाईट नसल्यामुळं गेल्यानंतर
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना विचारलं तर ते म्हटले दिवाळीत सुद्धा त्यांना दोन दिवस लाईट नव्हती. त्या अशा समस्या अजून आहेत, तर त्या पूर्णपणे म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा याच्या पलीकडे जाऊन सुद्धा दळणवळण असेल, लाईट असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टीची पण कमतरता आहे, तर ती पूर्ण करणे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की रोजगाराची संधी Junnar तालुक्यात उपलब्ध करून गरजेचे. कुठल्या प्रकारची industry M I D C नाही, त्यामुळं रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे गरजेचं.
मग महायुती सरकारचा जो अडीच वर्षांचा प्रवास आहे किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं गोष्टी हाताळल्या, आता त्याच्यामध्ये अनेक जणांचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजनेसारख्या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, त्याचा त्याचा त्यांना फायदा होईल. तर या प्रकारे जे शेती आणि ग्रामीण भागातलं जे वास्तव आहे त्याला हे काउंटर करतंय यशस्वीरित्या असं वाटतं का तुम्हाला?
काय काय काय
लाडकी बहीण योजनेमुळं हे जे ग्रामीण भागातले आता तुम्ही अडचणी सांगितल्या का शेतीला बऱ्यापैकी अडचणी आहेत.
नाही नाही लाडकी बहीण योजनेचा कुठल्याही प्रकारचा त्याला फायदा होणार नाही.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं का लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळतात आणि आमच्या तेलाचा डबा जर बघितलं तर पंचवीसशे रुपये, म्हणजे हे कुठं काय मॅच होत नाही आहे किंवा काय होत नाही ते.
हम्म. हम्म.
आणि ते पॉलिटिकली या ठिकाणी महिलांना मिळाल्या असल्याचं हे महिलांचा पण दावा आहे.
हम्म. मग शेतीचा जो प्रश्न विशेषतः आता आयात निर्यातीबाबतचा सुद्धा अनेकदा संघर्ष बघितलेला आहे आपण राज्य आणि केंद्रामध्ये, आणि विशेषतः आता कांदा शेतकरी पण या परिसरात थोडेफार आसपास आहेतच, तर त्याच्याबद्दल पण एक फोकस वाटला, Sharad Pawar आंनी सुद्धा आज त्याचा उल्लेख केला कांदा शेतकऱ्यांच्या बाबतीतला, तर त्या ह्याच्यात तुमचा दृष्टिकोन काय असेल हे सगळ्या समस्या सोडवण्यासाठी?
हो, नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे का, जर तुम्ही फक्त खाणाऱ्यांचा विक विचार जर करत असाल तर ते चुकीचं आहे.
हम्म.
पिकवणाऱ्यांचा पण विचार केला गेला पाहिजे.
हम्म.
आज कांद्याच्या जर तुम्ही काही धोरणं राब राबवत जर असाल आणि त्याच्यातून जर शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात जर नुकसान होत असेल तर त्याच्याकडे पण तुम्ही गांभीर्याने मिळा बघितलं गेलं पाहिजे.
हम्म.
शेतकऱ्याला खूप काही मिळालं पाहिजे असं काही नाही, पण त्याच्या घामाच्या पैशाचा मोबदला तरी कमीत कमी त्याला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे ही भावना असते. म्हणून कुठं ना कुठं तरी ते शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एक हमी भावाच्या दृष्टीने वाटचाल करणे गरजेचं आहे.
हम्म. अच्छा, मग तुमचे जे मित्र पक्ष आहेत आता महायुतीतलं महा महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत त्या पक्षांशी राज्य पातळीवर सुद्धा काही संघर्ष पाहायला मिळाला, तसं तुम्हाला स्थानिक पातळीवर पण काही ऍडजस्टमेंट कराव्या लागल्या का? आज सुद्धा काही भाषणांमध्ये असा उल्लेख आला की आश्वासन देण्यात आलं शिवसेनेकडून की आम्ही आहोत सोबत, तर त्या त्याच्यामध्ये काही आहे टेन्शन की तुमची मैत्री व्यवस्थित?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, कसं आम्ही शिवसेना आणि आम्ही सातत्याने एकत्र काम केलेलं आहे किंवा काय नाही, पण साधं साहजिक आहे का थोडं कुठं ना कुठं तरी वाटतं की बाबा उद्या जर हे सत्तेत आले तर मग यांचा आज फक्त वापर केला जाईल आणि उद्या त्यांना विचारलं जाणार नाही, म्हणून हे कुठंतरी एक बॉन्डिंग असावं या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. मग शेवटचा प्रश्न, एक तरुण होतकरू आमदार आणि इच्छुक आमदार या नज नजरेतून तुम्हाला महाराष्ट्राचं भविष्य काय दिसतं आणि तुम्ही तुमच्या मतदारसंघाचं भविष्य त्यात कसं पाहता?
नाही, नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं का उद्या महाराष्ट्राचं जर भविष्य आहेच आहे त्याबद्दल तर दुमत नाही. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता तर येणार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी होणार, ही तर द काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु त्याबरोबर या Junnar तालुका मी ज्या पद्धतीने सांगितलं तर या Junnar तालुक्यात कुठली इंडस्ट्री नाही, एम I D C नाही, रोजगाराची संधी आणि पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीने उद्या या Junnar तालुक्याची वाटचाल करणार.
अच्छा, ठीक आहे. धन्यवाद, आपण एवढ्या सगळ्या बिझी याच्यातून आम्हाला वेळ दिला, खूप आभार. आपण होतो Satyashil Sherkar यांच्यासोबत. indie journal हे एक वाचकांच्या, दर्शकांच्या, तुमच्यासारख्या सजग दर्शकांच्या फंडिंगवर चालणारं स्वतंत्र माध्यम आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे ती वापरून आम्हाला आर्थिक मदत करायला विसरू नका. या व्हिडिओबद्दल, या मुलाखतीबद्दल, या चर्चेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अर्थात इंडी जर्नलला सबस्क्राईब करा. पाहत राहा indie journal. आभार.